नमस्कार प्रेक्षक हो, Shivanya Patil चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण नवनाथांचे समाधीस्थाने कोणती आहेत आणि कुठे आहेत ते पाहणार आहोत. नाथ संप्रदायात समाधीस्थाने विविध ठिकाणी आहेत, परंतु काही प्रमुख समाधीस्थाने खालीलप्रमाणे आहेत. कवी नारायण म्हणजेच navnath मच्छिंद्रनाथ, त्यांची समाधी सावरगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड. हरिनारायण म्हणजेच गोरक्षनाथ, मांजरसुंबा, तालुका जिल्हा अहमदनगर, यांची अजून गुप्तभ्रमण चालू आहे. करमंजन नारायण म्हणजेच गहिनीनाथ, चिंचोली, तालुका आष्टी, जिल्हा बीड. अंतरिक्ष नारायण म्हणजेच जालिंदरनाथ, यावलवाडी, तालुका शिरूर, जिल्हा बीड. प्रबुद्ध नारायण म्हणजेच कानिफनाथ, मढी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. द्रुमिल नारायण भरतरीनाथ, हरंगुळ, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. चमसनारायण म्हणजेच रेवणनाथ, विटेगाव, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. अविधेज नारायण म्हणजेच वटसिद्ध नागनाथ, वडवळ, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. पिप्पलायन नारायण म्हणजेच चरपटीनाथ, त्यांचे गुप्तभ्रमण सुरू आहे. याशिवाय गोरक्षनाथांचे चौरंगीनाथ, अडबंगीनाथ, धरमनाथ हे शिष्य आहेत. प्रत्येक नाथांचे शिष्य सिद्ध आहेत. त्यांची संख्या चौऱ्याऐंशीहून असून चौऱ्याऐंशी सिद्ध आहेत. सर्व नाथ साबरी विद्या पारंगत आहेत. तसेच सर्व नाथ चिरंजीव चैतन्य रूप आहेत. अशी आज आपण श्री नवनाथ दर्शन यात्रा केली. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.